वारंवार लघवी होणं याविषयी माहिती आणि याविषयी आपण घरगुती उपाय काय करू शकतो याविषयी माहिती घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बऱ्याच लोकांना ना वारंवार लघवीला जाण्याची इच्छा होत असते. वारंवार लघवी होणं ही एक समस्या बनते, कारण त्यामुळे नित्यकर्मामध्ये समस्या उद्भवतात आणि रात्रीची झोपही अपूर्ण होते, रात्रीच्या देखील बेजाऱ्या होतात. बऱ्याच घटनांमध्ये लोकांना लाज वाटते आणि अस्वस्थताही जाणवते. वारंवार लघवी होणं ही एक सामान्य परिस्थिती नसून त्याच्याशी काही काही चिकित्सीय कारण निगडीत आहे का हे आपण बघणार आहोत. तर पहिलं म्हणजे मूत्रमार्गात संक्रमण, UTI आपण ज्याला म्हणतो, मूत्रमार्गाद्वारे गळती, प्रोस्टेटची वाढ, किडनी स्टोन, गर्भधारणा, ओटीपोटात गाठ, अतिसक्रिय मूत्राशय आणि औषधांचा नकारात्मक प्रभाव याचा यामध्ये समावेश आहे. एवढेच नव्हे तर जास्त प्रमाणात मद्यपान, चिंता तसेच अनियंत्रित मधुमेह ही कारणं देखील यामागे असू शकतात. जर आपल्याला दिवसातून 8पेक्षा जास्त वेळा लघवी करण्याची इच्छा होत असेल किंवा आवश्यकता वाटत असेल तर वारंवार लघवी येण्याशी संबंधित आपल्याला काही ना काही आजार उद्भवू शकतात. यासाठी आपण डॉक्टरांचा सल्लाही घेणं आवश्यक आहे, डॉक्टरांचं मार्गदर्शन घेणं आवश्यक आहे. परंतु असे काही घरगुती उपचार आहेत जे वारंवार लघवीच्या समस्येपासून तुम्हाला मुक्त करू शकतात. विशेष गोष्ट अशी आहे की या उपायांचा शरीरावर कुठलाही साईड इफेक्ट नाही किंवा हानिकारक त्याचा कुठलाही पद्धतीने प्रभाव आपल्या शरीरावर नाही. तर पहिला उपाय म्हणजे तीळ आणि गूळ. तीळ आणि गूळ प्रत्येकी एक एक चमचा एकत्र करून खा. रोगाची लक्षणं अदृश्य होईपर्यंत हा उपाय करा. तिळात असणारे घटक शरीरातील संक्रमण कमी करतात आणि या समस्येपासून तुम्हाला मुक्त होण्यास मदत करू शकतात. आपला दुसरा उपाय म्हणजे मेथीचे दाणे. मेथी 10 ते 15 मेथीचे दाणे बारीक करून पूड बनवून घ्या. त्यात 1 चमचा आल्याची पेस्ट, 1 चमचा मध मिसळा आणि ते खा. दिवसातून एकदाच ही पेस्ट वापरा. मेथीमध्ये असे काही रासायनिक संयुगे असतात जे लघवीच्या समस्येवर तुम्हाला विजय मिळवून देऊ शकतात. नंतरचा आपला उपाय आहे तो म्हणजे दही. दही दररोज सकाळी किंवा दुपारी 1 वाटी दही खा. दह्यामधील नैसर्गिक प्रतिजैविक शरीरात असलेल्या हानिकारक जीवाणूंना म्हणजे बॅक्टेरियाचा नाश करण्यास मदत करतात. हे पचन संस्था आणि मूत्रपिंड देखील निरोगी आणि हेल्दी ठेवतात. यामुळे लघवीशी संबंधित कुठलीही समस्या असेल तरी ती देखील तुमची दूर होईल. नंतरचा उपाय म्हणजे दालचिनी. दालचिनीचे सेवन केल्याने मूत्रपिंड निरोगी राहते, ज्यामुळे लघवी वारंवार होण्याची समस्या तुमची दूर होण्यास मदत होते. दररोज किमान 3 ते 4 वेळा दालचिनीची पूड आपल्या आहारातून घ्या. नंतरचा उपाय म्हणजे आवळा.
आवळा सेवन केल्याने मूत्राशयाचा संसर्ग भरपूर प्रमाणात कमी होतो आणि ते मजबूत देखील बनते. यामुळे वारंवार लघवी होण्याची समस्या फार प्रमाणात कमी होते. आवळा बारीक वाटून त्यात मध घाला. हे मिश्रण केळ्यांसोबत खाल्ल्यास जास्त फायदा तुम्हाला मिळू शकतो. आपला नंतरचा उपाय आहे तो म्हणजे डाळिंब. डाळिंबाची साल जी जीवनसत्व सी आणि अँटीऑक्सिडंट्सनी समृद्ध असते, तर डाळिंब मूत्राशयाचे जीवाणूंपासून संरक्षण करतात. त्यामधील अँटीऑक्सिडंट हे विषारी पदार्थ म्हणजे टॉक्झिन्स शरीराबाहेर टाकण्यासाठी मदत करतात. जीवनसत्व सी हे रोगप्रतिकारक शक्ती म्हणजे तुमची इम्युनिटी सिस्टीम बूस्ट करण्याचं काम करते, वाढवते आणि संसर्गाविरुद्ध लढाई सुलभ करते. त्यामुळे डाळिंबाची साल बारीक वाटून त्याची पेस्ट बनवून घ्या. त्यात अर्धा चमचे पाणी घालून हे मिश्रण पाणी किंवा दुधात मिसळून प्या. याने तुम्हाला भरपूर फायदा मिळेल. हे जे आपण घरगुती उपाय बघितले याचा शरीरावर कुठलाही हानिकारक दुष्परिणाम नाही आहे, साईड इफेक्ट्स नाही आहेत आणि या उपायांनी तुम्हाला भरपूर प्रमाणात या समस्येपासून मुक्त होण्यास मदत मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.